Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार
सर, Maharashtra Kranti News मध्ये आपलं स्वागत आहे. सर, पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत एक अकस्मात मृत्यूची नोंद आज केली करण्यात आलेली आहे आणि त्याबाबत जे मयत आहेत त्यांच्या कुटुंबियांचा असा आरोप आहे काही हा गुन्हा नसून यावर म्हणजे हाणामारीचा गुन्हा आणि मर्डरचा गुन्हा असा नोंद करण्यात यावा, त्याबाबत त्या कुटुंबियांनी आक्रोश केलेला आहे. त्याबाबत आपण काय माहिती द्याल?
हा, त्यांचं कुटुंबाचं म्हणणं जरी तसं असलं परंतु आम्ही दिनांक तेरा तेरा रोजी त्याचं अकस्मातची खबर घेतलेली आहे आणि चौकशी आणि तपास सुरू केलेला आहे. सदर घटनेमध्ये जो मयत आहे महारू चंदू आहिरे, वय पंचेचाळीस, राहणार उंबर खर्डा, तर या गावचा रहिवासी आहे आणि याने गावात एका घराचं काम चालू असताना तिथे किरकोळ चोरी केली होती.
हा हा हा
आणि याच्या विरुद्ध काही लोकांचे यापूर्वीचे देखील चोऱ्या केल्याचे आरोप आहे, परंतु ते गावातल्या गावात त्यांनी आपसात ते मिटून घेतलेले आहे.
बर.
तर त्याच्यामध्ये याला याच्या घरी ते वस्तू टायर मिळाल्याने यांना पंचायत तिथल्या लोकांनी ओळख ओळखून बोलवलं, मग तू टायर चोरलं हे तुझ्याकडे मिळालेले, त्यांनी कबुली दिली. ठीक आहे, चोरी झाली. त्यांच्या जात पंचायतीनुसार ते त्यांनी सांगितलं की बुवा <clears throat> मला चोरी कबूल आहे आणि मग त्याने ती काय भरपाई द्यायला तयार होतं चोरीबाबतची ती. पण मग त्याच्यानंतर त्यांचं ते मिटलं. दोन तीन पोरांनी काही त्याला असं चोऱ्या माऱ्या करू नको म्हणून काही गालात एक दोघांनी मारली होती किरकोळ. नंतर मग हा तिथून त्या गावातून मोटरसायकलवर निघून त्याच्या बहिणीकडे निघून गेला.
अच्छा.
आणि तिथं मुक्कामी थांबला. तिथलं कुठंतरी त्याने औषध गोळ्या काहीतरी तब्येत ठीक नाही म्हणून घेतल्या आणि दारूचं सेवन केलं अशी माहिती आहे. त्याच्यानंतर तो रात्रभर थांबला आणि मग सकाळी दुसऱ्या दिवशी तो दहिवेले म्हणून तिथे चाळीस एक किलोमीटर तिथे खाजगी डॉक्टरकडे गेला. दोघ जण तिथपर्यंत गाडी चालवत गेला आणि मग तिथं त्याला थोडस डॉक्टरला सांगितलं की मला चक्कर येत आहे. मग डॉक्टर म्हणलं चक्कर तर मग तुझं ते जास्त चांगले उपचार करायला तुला साक्रीला जावं लागेल, मग तू साक्रीला जा. मग त्याला तब्येत थोडस हे जास्त वाटू लागले नाही, म्हणजे घटनेनंतर जवळपास चोवीस ते तीस तासांनी त्याला अस्वस्थ वाटायला लागलं.
अच्छा.
मग त्याच्यानंतर तो मागचा जो होता तो पुढे बसला आणि रिक्षात त्याला घेऊन गेला साक्रीला. डॉक्टर वाडीलीकडे ऍडमिट केलं आणि तिथे थोडं उपचार केल्यानंतर डॉक्टरला तिथं कळालं की हे काय प्रतिसाद देत नाही आणि तिथं तो डेड झाला.
डेड झाल्यानंतर मग ती बॉडी यांनी त्या गावात नेली, नॉलेज नसल्यामुळे.
हम्म. हम्म.
मग तिकडून ते पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी आणली.
हम्म.
तर त्यांचं म्हणणं आहे की लगेच मर्डर करा.
हम्म.
लगेच मर्डर करायचं तर असं आहे की त्याच्या बॉडी पूर्ण डॉक्टरने चेक केली, आम्ही चेक केली, कुठेही रक्ताचं एकही डाग नाही, कुठे जखमेचं काही डाग नाही.
हम्म. हम्म.
तर डॉक्टर, खाजगी डॉक्टरांचं तोंडी ओपिनियन अजून लेखी आलं नाही की त्याचं काहीतरी डोक्यामध्ये ब्लड व्हेन कदाचित बीपी वाढून फुटली असावी आणि त्या शॉकने तो किंवा अटॅकने तो गेला असावा.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे डॉक्टरांचं तोंडी बोलणं आहे, पण जेव्हा लेखी येईल तेव्हा आम्ही विचारू की हे मारहाणीमुळे झालं की त्याला वेगळ्या आजाराने झालं की कशामुळे झालं.
हम्म. हम्म. सर वाद झाला.
त्याच्यानंतर आम्ही जे कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहे.
हा सर, वाद झाला तो दिवस आणि आज मृत्यूचा, यामध्ये किती अंतर आहे? किती दिवसाचं अंतर आहे?
याच्या वाद झाल्याच्या घटनेमध्ये तेरा तेरा तारखेला वाद झालेला आहे तो, साधारण दुपारी साडे अकरा बारा काहीतरी, आणि तो सॉरी बारा तारखेला झाला आणि तो तेराला बारा वाजता बारा वाजून पंधरा मिनिटांनी मॅच झाला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे जवळपास चोवीस पंचवीस तासाची ते त्याचं अंतर आहे.
हम्म. कुटुंबियांचं म्हणणं असं आहे सर की हा जो मृत्यू आमच्या मयताचा झालेला आहे तो त्या मारहाणीमुळेच झालेला आहे आणि पोलीस आम्ही गेल्यानंतर पोलीस दाद देत नाही, आमची तक्रार घेतली जात नाही, असं म्हणणं आहे सर, असा आरोप केलेला आहे.
त्यांची तक्रार जी घेतली आता ही चौकशी चालू आहे, पोस्टमार्टम विदाऊट तक्रार होत नाही.
हा हा.
<clears throat> अशा केसमध्ये ज्या केसमध्ये संशय आहे, ज्या केसमध्ये माणूस फिरतो आणि तीस तासानंतर पंचवीस तासानंतर त्याला काही वेगळा आजार होतो किंवा वेगळं काही त्याची घटना घडते, अशामध्ये सुरुवातीला अकस्मात मृत्यू दाखल करूनच पुढे तो मर्डर आहे का नॅचरल डेथ आहे का अजून काय याची चौकशी करून मग पुढची कारवाई केली जाते.
हम्म. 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 हा. सर, सकाळी कुटुंबियांनी असा पवित्रा घेतला होता की आम्ही त्या व्यक्तीचा मृत्यू जोपर्यंत ठोस आरोपी पकडले जात नाही पोलिसांकडून तोपर्यंत आम्ही त्याचं प्रेत ताब्यात घेणार नाही. तर आता सध्या काय कंडिशन आहे?
नाही, आता शांतता आहे, त्यांना समजून सांगितलेलं आहे. आता ते अंत्यविधी करताय, अंत्यविधी झाल्यानंतर त्यांना परत आम्ही चौकशीला बोलवणार आहोत.
हां हां. धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.